छकडेचे मालक, एवढे छकडेचे मालक आहेत.
थांबा, उचल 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 रे उचल. अगं बये.
मित्रांनो, हाय भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. आज माझा बर्थडे आणि माझ्या बर्थडेला तुम्ही विश केला नसेल तर कमेंट मध्ये विश करा. आणि माझ्या बर्थडे सेलिब्रेट करायला बघा चिली पिली, हे आमचा बबल्या, ही वैष्णवी, ती बिट्टू मॅडम आमची बर्थडे सेलिब्रेट करायला आल्यात.
यांची बाई.
तुम्ही बघा आणि कसा केक आता खातो बघा. आवडला तर बरं रे, नाही तर मग हम्म, जरा कंटिन्यू राहा. बघू आपण पुढचं पुढं काय विषय. यो चिन्या, तुम्ही काय आणलेस गिफ्ट? आलेस खरी हा? यो जीव किती, यो जीव, यो जीव किती मोबाईल वापरतो किती होतो एक.
अरे किरणला फोन.
आता भेटू जरा, थांबा, आपल्याला जरा काम आहे, नंतर आपण कंटिन्यू आपला भाऊ ब्लॉग शूट करील नंतर.
हे बघा, वासायला लागलं रे. हाय गाईज, ही बघा
लग्नाच्या अक्षर पडते.
मदरनीच बाई आमची रिटायरमेंट झालेली. इथं सा इथं साक्षगंधाचा कार्यक्रम चालू आहे.
अरे नको मलवटच भरतात माझा. केक करा साखर.
ए, साक्षगंधांचा कार्यक्रम चालू आहे इथे. ओ my God, photo घेऊ दे फोटो.
हाय भावांनो, माझा एक फेरा डन झालेला आहे, एक बर्थडे झालेला आहे माझा. आता दुसरा बर्थडे आणि दुसरा फेरा होणार आहे. दुसरा फेऱ्यासाठी हे बघा छकडेचे मालक, एवढे छकडेचे मालक आहेत. हे आता बर्थडे सेलिब्रेट करणार आहेत माझा. सो आता आम्ही चाललो स्लॅब काय. तर मित्रांनो, आता माझा तिसरा फेरा आहे बर्थडेचा. तर आता आम्ही चाललोय आमच्या स्लॅबवर आणि तुम्हाला दाखवतो कसं आहे, काय करतात बर्थडे सेलिब्रेट. सो आता आपण जाऊ वरती.
तुम्हाला भेटतो आता वरती गेलो डायरेक्ट. इथं जरा प्रॉब्लेम आहे जराच आहे बघा कसं चढायला लागतंय. हे धरणार वरती. तर मित्रांनो आता मी स्लॅब पोचलोय. हे बघा आमचा सलाप. सकाळची जाम भारी व्ह्यू दिसतो, आता काय व्ह्यू दिसत नाही.
हाय गाईज, गाई म्हशी पाटा.
हे बघा, हे बघा किरण दादा,
किरण दादा यंदा कर्तव्य आहे.
हे आमचा दशरथ दादा आजारी पडलेला काल, त्याच्या मला खूप त्रास झाला. बोले आजारी पडला ताबी येतो काय. तर भेटू आता, अजून दोन तीन मंडळी येणार आहे, भेटतो तुम्हाला नंतर. तर मित्रांनो माझा बर्थडे आता सेलिब्रेट करायला घेतलाय. बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी माझा भाऊ आहे, किरण दादा आहे, दशरथ दादा आहे, माझा नाना आहे, माझा बाबा आहे. सो माझ्या आता आम्ही सर्व इथे स्लॅब आलोय बर्थडे सेलिब्रेट करायला.
गाईस तुम्हाला वाटत असेल आम्ही चिमरे पकडायला आलोय, पण तसं काय नाही.
असा नाही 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 तर हां दाखव.
आम्ही इथे बर्थडे सेलिब्रेट करायला आलोय.
तर मित्रांनो बघा केक आहे, यूट्यूब वाल्यांकडून आलेलं आहे, not sponsorable आहे. स्पॉन्सर केला तर आम्ही त्यांचं करू शकतो, आता आम्ही करणार नाही.
याचा पैसे आम्हाला भेटणार नाही,
हां मी सांगत नाही तुला कुठून आणले, पण बरं असतात ऑफर चांगले. हां पण आम्ही करणार नाही.
फक्त फक्त खाऊ शकतो आपण.
तर मित्रांनो आता मी केक कापतोय. व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा. सो या बघा आता कापतोय मी.
ती मागून बोलते केक पाहिजे दिला तर काय सांगायचं.
Happy birthday to you.
Birthday to you,
बस संपला.
happy birthday.
इथे सर्व केक खाण्यात आले.
भावानी एका घासात केक कापलेला आहे.
थांब रे
थांबा, उचल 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 रे उचल. अग बये,
मित्रांनो, केक खातो.
अरे एवढी काला आले चार नाही जरा पण
थांब थांब तुला ये थांब थांब मी
मित्रांनो बर्थडे झालेला आहे आता. आता दोन तीन पोरं चारतील आपला.
एवढा घशात टाकलाय तरी चारतील. काय तुम्ही चाराचा काय ठेवलाय का?
पोराचा देतो लय नको.
पांढरं खाते मी.
आता
बस का?
हा बस
नको लय नको.
नाना घ्या चला.
असं बघितलं मी गंमत आहे ती.
पाठीमागे बॅकग्राऊंड ऐकायला असेल तुम्हाला, नो कॉपीराईट.
व्हिडिओ काढायला फोटो काढतो.
हे व्हिडिओ आहे. बाबा बाबा
बाबा ये, मी स्वतः बाबाकडे तू का
बाबाला हाईड करायला लागेल, बनेनो आहे. जाऊ दे, आठवणीसाठी टाकू ब्लॉग बाबाचे.
स्वतःची पण असते थोडं तोंडाला फक्त माझ्या असं.
सगळा का सगळा का.
आता आपण आता आपण किरण दाकडे चाललोय.
हा हा माझा
किरण दा आपल्या रे
तू इकडे नको जाऊ, इकडे इकडे इकडे.
हा माझा परम मित्र बालवाडीपासून जोडीला होता.
काय पण खोटं बोलतो तो.
नंतर त्याला एक पोरगी भेटली, मग थोड्या अकरावीला भेटला मला.
आता माझे बंधुराज मला चारणार आहेत.
<laughs>
बघा
पहिली पहिली गोष्ट म्हणजे चारायलाच पाहिजे का? आपण वाटून पण खाऊ शकतो, असं काय ते बदल नाही खाल्लं.
मित्रांनो, आता आम्ही सर्व केक खातो इथं ना. व्हिडिओ आवडले असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा. करणार नव्हतो मी व्लॉग, पण अचानक भयानक झालेलं आहे.
तुम्ही दम खा, आम्ही केक खातो.
बाय बाय, भेटू नंतर.
खाली काय खाली.